नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुंदर अशी काठपदर साडीवरती blouse design. आता ही जी blouse design आहे ही खरं तर काठ नाही आहे blouse design बनवण्यासाठी आणि मिसमॅच कलरसुद्धा नाही, तरीसुद्धा आपण लेस आणि त्याच ब्लाऊजचं कापड वापरून सुंदर blouse design बनवणार आहोत. तर चेस्ट साईज आहे छत्तीस, उंची घेतलेली आहे चौदा, तयार शिलाईनंतर तेरा इंच होईल. गळा रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन इंच आणि गळा खोली घेतलेली आहे साडेनऊ इंच, कारण तयार गळा मला नऊ इंचाचा हवा आहे, अर्धा इंच सिलाईमध्ये जाईल. आता हे झालं ओरिजिनल गळ्याचं मार्किंग, जिथपर्यंत आपल्याला कटिंग करायचं आहे तिथपर्यंत. तर तिथे मी असा सिंपल आकार देऊन घेतलेला आहे स्वीट हर्ट गळ्याचा आणि खाली आपण थोडंसं मार्जिन वाढवून घ्यायचं आहे, अंदाजे तीन ते चार इंचापर्यंत जेवढी गळा खुली आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मध्यापासून एक इंच मार्जिन घेतलेला आहे. तर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनेच गळ्याचं कटिंग करायचं आहे. आता खालचा जो गळ्याच्या साडेनऊच्या खाली जो कटिंगचा भाग आहे तिथे आपण पॅच लावणार आहोत, म्हणजे तयार तयार गळा आपला नऊचाच असणार आहे. तर हे कटिंग झालंय. आता मी इथे कॅनव्हास वापरणार नाही. तर हे जे अस्तर आहे त्याच्या सुईच्या बाजूने हा ब्लाऊजचा गळा कट केलेला आहे, तो मी व्यवस्थित ठेवून पिन लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर कडेने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर इथे अगदी व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना कॉर्नर जे आहेत ते व्यवस्थित कट करायचे आहेत, तिथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि साईडला पण जो आकार आहे तिथेही कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर आहे ते फोल्ड करताना सोप्या पद्धतीने फोल्ड होईल आणि ओढल्यासारखं वाटणार नाही. त्यानंतर गळा इथं सेट करून घ्यायचा आहे आणि कडेवरती अगदी व्यवस्थित दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना थोडंसं काळजीपूर्वक अस्तर आणि जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते एकदम व्यवस्थित मॅनेज करायचं आहे, व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एकदम कडेवरती गळ्याच्या दापटीप मारायची आहे. दापटीप मारताना थोडी काळजीच घ्यायची आहे, कारण आपण ते कॅनव्हास वापरलेलं नाही आणि खरं तर गळ्याला आकार दिलेला आहे. तुम्हाला जर या पद्धतीने कॅनव्हास न वापरता जर गळा शिवता येत नसेल तर तुम्ही इथे कॅनव्हास वापरू शकता. पण काय होतं ना, बऱ्याच वेळा कस्टमरला गळ्यांची डिझाईन हवी असते आणि खर्चही खूप नको असतो, म्हणून मग अशा पद्धतीने ॲडजस्ट करावं लागतं. आणि त्यात पण जर blouse पीस व्यवस्थित ठीकठाक असतील तर तुम्ही कॅनव्हास नाही वापरलं तरी चालतं, पण जर blouse पीस कडक नसतील, थोडेसे पातळ वगैरे असतील तर मात्र कॅनव्हास लावावंच लागतं. तर आता मी इथे विदाऊट कॅनव्हास हा गळा स्टिच केलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे.
आता हा मधला जो पॅच बनवायचा आहे त्यासाठी मी अंदाजे चार इंच रुंद आणि लांबीला आठ इंच असं कापड घेऊन या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. या प्लेट्स सेंटरला आणि दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेत आहे. त्यानंतर हे ब्लाऊजचा मधला जो पॅच आहे तिथे ठेवून जॉईंट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा जॉईंट व्यवस्थित मध्ये सेट करायचा आहे आणि कडेला अगोदर दाबटीप देऊन घ्यायची आहे. ही दाबटीप देताना तुम्ही जे अस्तरचं मधलं कापड होतं ते व्यवस्थित ठेवून बघा. तुम्ही नवीन असाल तर, आणि जुने असतील तर काही गरज नाही, पण जर नवीन असाल तर तुम्ही अगोदर ते मधलं कटिंगचं कापड आहे ते पॅचवरती ठेवून बघायचं आहे आणि मग जोडून घ्यायचं आहे. आता हा पॅच जोडून झालेला आहे. तर गळा पाहू शकता तुम्ही इथे. आता आपण रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स घालतो त्या पद्धतीने टक्स घालायचे आहे. टक्सचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. सेंटर पॉईंट काढताना सिलाई मार्जिन सोडून मग बाकीचा जो भाग उरतो त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. टक्सची उंची मी इथे चार इंच घेते, तुम्ही तुमच्या गळ्यानुसार किंवा उंचीनुसार कमी जास्त करू शकता. दोन्ही साईडचे व्यवस्थित कट घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर खाली कमरपट्टीसुद्धा जोडायची आहे. आता कमरपट्टी जोडताना सव्वा इंच रुंदीची कमरपट्टी काढायची आहे आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी कमरपट्टी घ्यायची आहे. ही कमरपट्टी एका साईडने दुमडून घ्यायची आहे. एका साईडने दुमडल्याने फिनिशिंग व्यवस्थित येते, त्यामुळे क्वार्टर इंच मार्जिन घेऊन ही पट्टी एका बाजूने दुमडून घ्यायची आहे. त्यानंतर ही पट्टी कमरेच्या भागावरती ठेवून क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. तर हे पहा, ब्लाऊजच्या एकदम सुईच्या बाजूने वरच्या बाजूने जी दुमडलेला भाग आहे तो वरती आहे, या पद्धतीने ही पट्टी ठेवलेली आहे आणि ही कमरेच्या भागाला जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी बाहेरच्या बाजूने फोल्ड करायची आणि ह्याला दाबटीप मारायची आहे. हा जो ब्लाऊजचा कापड आहे जोडलेला तो पट्टीच्या बाजूकडून घ्यायचा आहे आणि मग दाबटीप मारायची आहे. त्यानंतर ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि या पट्टीवरती पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर हात शिलाई केली की ही जी शिलाई मारलेली आहे पाच नंबरची ती तुम्ही काढून घ्यायची आहे. तर या पद्धतीने गळ्याचं तुम्ही स्टिचिंग करू शकता, अगदी कॅ कुठलाही कॅनव्हास न वापरता. त्यानंतर या गळ्याला अजून छान सुंदर लुक यावं म्हणून इथे तुम्ही मॅचिंग लेस वापरू शकता. आता इथे साडीमध्ये कुठल्याही कलरचं कापड नाही वेगळं, मॅचिंग blouse आणि मॅचिंग साडी सेम कलर आहे, त्यामुळे इथं मी लेस पण थोडंसं गोल्डन आणि पोपटी कलरची लेस यूज करून कडेला या पद्धतीने दापटीप मारलेली आहे. तर ही लेस व्यवस्थित आकारावरती जोडून घ्यायची आहे. इथं हा जो आकार आहे चौकोनी, इथं ही चौकोनी घडी घालून घ्यायची आहे लेसची, म्हणजे आकार चेंज होणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूने चौकोनी आकार लेसचा करून घ्यायचा आहे आणि मग ही लेस ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे.
आता पुन्हा एकदा लेसच्या कडेकडेने सर्व बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही इथे हवं तर ब्लाऊजला नॉड लावू शकता, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर लावायचे असेल तर लावू शकता. आणि नॉड लावून किंवा सुंदर ब्लाऊजचे लटकन बनवून खूप सुंदर अशी लुक येऊ शकतो. पण आता इथे कस्टमरला नॉड लावायच्या नव्हत्या, त्यामुळे मी इथे नॉड लावलेली नाही. तर या पद्धतीने ब्लाऊजला लेसला साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता मध्ये जो आपण पॅच बनवलेला आहे इथं सुंदर असे मॅ ब्लाऊजला मॅचिंग असे मोती विणून घ्यायचे आहे. तर पहा, फायनली सुंदर अशी blouse design तयार झालेली आहे. म्हणजेच तुमच्याकडे जर विदाऊट कलर नसेल, काटही नसेल आणि blouse design सिम्पल पण सुंदर काय बनवायची, तर त्यावेळेस तुम्ही ही blouse design ब्लाऊजला ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि शिवलेली blouse design कशी वाटली तुम्ही मला अवश्य सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या कुणी नवीन मैत्रिणी असतील तर त्यांनाही शेअर करा. म्हणजेच आता नवीन ज्या साड्यांचा ट्रेंड आलेला आहे, एका बाजूने काठ असतो आणि दुसरा काठ नसतो आणि शिवाय कलरसुद्धा सेम असतात, त्यावेळेस डिझाईन काय बनवायची हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यावेळेस तुम्ही ही डिझाईन अवश्य ट्राय करा. आता पहा, इथे मी सुंदर असे सेंटरला ब्लाऊजला मॅचिंग असे मोती विणून घेतलेले आहेत. तुम्ही तुम्ही इथे हवं तर डायमंडचे पॅच वगैरेही लावू शकता. तर चला, तुम्हाला हा blouse design आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. भेटूया उद्याच्या अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.